नमामि देवी नर्मदे. सबिंदु सिंधु सुस्खल तरंग भंग रंजितम द्विषस्सु पाप जात जात कारी वारी संयुतम कृदांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. माँ नर्मदा कन्या पूजन परिक्रमा सांगते निमित्त प्रवचन सोहळा रविवार दि.४ मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. प्रवचनकार हरिभक्त परायण सीमाताई भैया आहेर. प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे, संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ, आचार्य अरुण महाराज फरगडे, ह.भ.प. नवनाथ महाराज आहेर. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. परिक्रमवासी सौ मंदा व श्री सतीश कानवडे. निमंत्रक श्री प्रतीक सतीश कानवडे आणि श्री संकेत सतीश कानवडे. ठिकाण सावरचोळ वस्ती, सावरचोळ, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.